माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
मागील पाच महिन्यांमध्ये solapur शहर वाहतूक शाखेने दोनशे बुलेट दुचाकीचे सायलेन्स व सुमारे तीन हजार वाहनांचे फॅन्सी नंबर प्लेट काढून त्या वाहन चालकांना दंड केला आहे. तर सोमवारी दिनांक सोळा रोजी त्यावर रोडरोलर फिरवून ते सायलेन्सर आणि फॅन्सी नंबर प्लेट नष्ट करण्यात आले आहे. पोलीस आयुक्त एम राजकुमार, पोलीस उपायुक्त अजित बोराडे, सहाय्यक पोलीस आयुक्त सुधीर खिरडकर यांच्या मार्गदर्शनाखाली वाहतूक शाखेचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक तानाजी दराडे, सहाय्यक पोलीस निरीक्षक श्री हंडाळ, श्री कुकडे, पोलीस उपनिरीक्षक श्री पारडे, अविनाश नळेगावकर, श्री घुगे यांच्या नेतृत्वाखाली वाहतूक पोलीस अंमलदारांनी ही कारवाई केली. एक फेब्रुवारी ते पंधरा सप्टेंबर या काळात वाहतूक पोलिसांनी मोठ्या आवाजाचे सायलेन्सर वापरून तसेच वाहतूक नियम मोडणाऱ्या पाचशे चौऱ्याऐंशी वाहनांवर ही कारवाई केली. त्यांच्याकडून पाच लाख सत्त्याण्णव हजाराचा दंड देखील वसूल केला. दुचाकी वाहनांमुळे सायलेन्सर बदलून मोठ्या आवाजाने सायलेन्स लावल्यास त्या वाहनांना हजार रुपये दंड आहे. तर दुसरीकडे दुचाकी असो किंवा दुसरे कोणतेही फॅन्सी नंबर प्लेट ते देखील असल्यास त्याला देखील हजार रुपयांचाच दंड आहे. शहरातून ये जा करताना मोठ्या आवाजाने सायलेन्सर लावून अनेक वाहनचालक इतरांना त्रास होईल असे वागतात. त्यामुळे वाहतूक पोलिसांनी आता अशा वाहनांवर लक्ष ठेवून कारवाई करायला देखील सुरुवात केली आहे.
माझं सोलापूर न्यूज या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.